नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, कल्पनाताई या पूर्णाजीच्या गोळ्या देण्यासाठी विमलला पाठवून देतात. तर तितक्यातच तिथे सायली आलेली असते. तर सायलीला अर्जुनची आणि मानसीची मैत्री खूप खटकत असते. त्यावेळी ती कल्पनाताईंना विचारते, आई आता तर आपण पुऱ्या बनवणार होतो ना, पुऱ्या तळणार होतो, मग आता काय बनवणार आहोत अचानक? आणि त्यांना तरी काहीतरी वेगळं बनवून हवं आहे ना? तर मी कल्पनाताई बोलतात, हो गं, पण एक काम करशील का, त्यांना अगोदर कॉफी हवी आहे ना, मग ब्लॅक कॉफी बनवून दे, तर मी पर्यंत दुसरी कामं करून येते. असं बोलून कल्पनाताई तिथून निघून जातात. तर मी सायली खूप चिडचिड करत भांड्यांची आदळापट करत बोलू लागते, हो ना, देते कॉफी बनवून देते, तुम्ही राहा दोघंही मने आणि जिजू गप्पा मारत, तुम्हाला आता कॉफी देते, त्यानंतर अजून काहीतरी बनवून देते, त्यानंतर गरमागरम जेवण वाढते, तुम्ही फक्त गप्पा मारत बसा, हवं नको असेल ते मी पाहते. असं बोलून ती कॉफी बनवत असते. कॉफी बनवताना ती खूप चिडचिड करत असते. ती कॉफी बनवत ठेवते आणि ती काय बोलतात हे ऐकण्यासाठी रूमच्या जवळ जाते आणि रूमजवळ जाऊन ऐकण्याचा प्रयत्न करते, मात्र तिला काहीच ऐकू येत नाही. त्यावेळी ती बोलू लागते, बघ आता मी एवढं ऐकण्याचा प्रयत्न करते तरी काही ऐकायला येत नाही, आता काय करू, काहीच करू शकत नाही. त्यापेक्षा एक काम करते, त्या दोघांना हव्या तेवढ्या गप्पा मारून देत, त्या मन्या जिजूला काय करायचं ते करून देत, मला काय फरक पडतोय, असं ती एकटीच बडबडत असते. बडबड करतच ती कॉफी बनवत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन आणि मानसी गप्पा मारत असतात. तवी मानसी अर्जुनला बोलत असते, अर्जुन किती छान दिवस होते ना आपले कॉलेजचे, अरे ते दिवस खरंच खूप आठवतात मला आणि अजूनही. त्यावेळी ती विचारू लागते, जिजू अरे चैतू कसा आहे? त्यावेळी अर्जुन काहीच बोलत नाही, तो गप्पा हे पाहतात. मानसी बोलू लागते, जिजू मला माफ कर, मला माहिती आहे ज्यावेळी आपण चैतूची आठवण काढतो त्यावेळी आम्हाला नक्कीच कुणालची आठवण येते. किती छान ग्रुप होता ना रे आपला, आणि खरंच आपल्या ग्रुपला नजर लागली आहे, खूप छान ग्रुप होता आणि आपलं खूप छानही चाललं होतं. तितक्यातच अर्जुन बोलतो, आता तो विषय नको, आता आपण ज्या कामासाठी आलो ना ते काम आपल्याला करावं लागेल, आणि तुझे सगळे डिटेल्स वगैरे आहेत का त्या जमिनीचे, किंवा त्या जमिनीच्या माणसाने तुझ्याजवळून हडप करण्याचे जे प्रयत्न केले ते सगळे कॉल रेकॉर्डिंग वगैरे? त्यावेळी ती बोलते, हो अर्जुन, माझ्याजवळ सगळं आहे, त्याचे सातबारा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, मी तुला देऊ का? त्यावेळी अर्जुन बोलतो, हो तू सगळ्या डिटेल्स दे, आणि त्या संदर्भाची या अगोदर मी एक केस हँडल केली होती त्याबद्दलचा मी रेफरन्स तुला दाखवते, आणि त्यानंतर आपल्याला तशा प्रकारे स्टडी करावी लागेल. तवी अर्जुना आपलं बुक शोधत असतो आणि ते डॉक्युमेंट पाहत असतो. तवी मानसी ही अर्जुनला विचारते, अर्जुन तुला काही हवं आहे का कपटमधलं? तवी अर्जुन बोलतो, हो मला ते लाल कलरचं बुक हवं होतं. तवी मानसी बोलते, ओके मी घेऊन येते. असं म्हणून मानसी घेऊन येण्यासाठी जाते, तर त्याच्या मागोमागही अर्जुनही गेलेला असतो. तवी अर्जुन ते बुक करण्यासाठी मानसीच्या खांद्यावर हात ठेवतो. हे सगळं सायलीने पाहिलेलं असतं. सायलीला ते पाहून खूप राग येतो. सायली ही चिडूनच मोठ्याने आवाज देत बोलू लागते, तुम्ही बसा ना, तुम्ही अर्जुन पाहतो आणि बोलतो, काय झालं आहे नक्की? तवी अर्जुनला सायली बोलू लागते, काही नाही हो, तुम्ही बसा ना, तुम्ही कशाला एवढे कष्ट करताय? अहो तुम्ही इथे बसा, तुमचं काम करा, मी देईन ना तुम्हाला जे हवं आहे ते, तोपर्यंत तुम्ही निवांत काम करा. तवी अर्जुन बोलतो, अगं हो, पण तू कशी देणार आहेस मला सांग, तुझी उंची बघ, तुला नाही जमणार, मीच घेतो थांब. सायली ही मनाशीच बोलू लागते, हो का, माझी उंची कमी आणि या मण्याची उंची जास्त आहे का? असेल कदाचित, पण एक लक्षात ठेवा, देव देताना एकच कोणती तरी उंची देतो, शरीराची तरी नाहीतर बुद्धीची तरी, पण नाही ना, तुम्हाला ते कधी कळणारच नाही. त्यावेळी त्या दोघांजवळही सायली खूप रागाने पाहू लागते. त्यानंतर सायली तिथेच उभी असते. त्यावेळी अर्जुनला ती बोलू लागते, तुम्हा दोघांसाठी तुमच्या आवडती काळी कॉफी घेऊन आणली आहे, घ्या ना. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, ठेवा नाही ते, आम्ही घेतो तोपर्यंत. त्यावेळी सायली अर्जुन आणि मानसीजवळ खूप रागाने पाहू लागते. त्यावेळी ती बोलू लागते, ह्यांना माझी काहीच किंमत नाही आहे का? मी यांच्यासाठी ते कॉफी बनवून घेऊन आली आहे, मात्र ह्यांना फक्त हीच महत्त्वाची आहे. असा विचार करत ती मानसीजवळ जात असते आणि तिच्या हातामध्ये कॉफीचा ट्रे असतो. त्या दोघांमधल्या गप्पा रंगत असतात आणि ती केसबद्दलची स्टडी करत असतात. त्या दोघांचाही सायलीजवळ लक्ष नसतो आणि नकळतपणे सायली कॉफी मानसीच्या अंगावर ओतते. त्यावेळी मानसीला खूप भाजलेलं असतं आणि मानसी मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळी अर्जुन तिला सावरत असतो आणि तिची काळजी घेत असतो आणि अर्जुन तिच्या ड्रेसवरची कॉफी सगळी पुसत असतो. हे पाहून सायलीला अजून राग येतो. त्यावेळी अर्जुन सायलीला बोलू लागतो, तुम्ही हे काय केलं आहे? मात्र सायलीला खूप हसायला येत असतं. त्यावेळी अर्जुन तिला सॉरी बोलत असतो. त्यावेळी मानसी बोलते, अरे तुझी काहीच चूक नाही आहे तरी तू सॉरी का बोलतोयस? पण मला खूप दुखतंय रे. त्यावेळी अर्जुन तिची मनापासून काळजी घेतो. हे पाहून सायलीला अजून राग येतो. तितक्यातच अर्जुन तिला बोलतो, अहो सायली, तुम्ही कॉफी घेऊन का उभे आहात, ठेवा नाही ते. त्यावेळी सायली भानावर येते आणि ती कॉफी तिथे ठेवते. त्यावेळी सायली मनाशीच बोलू लागते, असला विचार मी कसा काय करू शकते आणि असा विचार माझ्या मनात तरी कसा काय येऊ शकतो? नाही, मी असं काहीही करणार नाही, कारण हा सगळा झालेला सायलीचा भास असतो. त्यावेळी ती अर्जुनच्या समोर कॉफी ठेवते आणि तिथून निघून जाते. त्यावेळी स्वतःलाच मनाशी तिला गिल्टी फील होत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रियाही सँडीला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळी ती बाबांच्या रूममध्ये येत बोलू लागते, बाबा तुम्हाला सँडीला भेटायचं होतं ना, हा बघा सँडी आलाय तुम्हाला भेटण्यासाठी. त्यावेळी सँडी हा रविराज सरांना नमस्कार करतो. त्यावेळी रविराज सरांना तो पाडव्याच्या शुभेच्छा देण्यासाठी हात पुढे करतो. त्यावेळी रविराज किल्लेदार विचारू लागतात, तुमच्यामध्ये पाडव्याच्या शुभेच्छा देण्याची हीच पद्धत आहे का? त्यावेळी मात्र प्रिया खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी ती सँडीजवळ रागाने पाहते आणि मनाशीच बोलू लागते, आता ह्याला काय करायचं होतं, इथे फक्त आल्यावर प्रश्नांची उत्तरं द्या एवढीच सांगितलं होतं ना, आणि शुभेच्छा देण्याचं नाटक का करायला गेलाय हा? त्यावेळी सँडी या लगेचच हात जोडतो आणि बोलू लागतो, पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. त्यावेळी रविराज किल्लेदार बोलू लागतात, तुलासुद्धा या पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. त्यानंतर रविराज सर बोलू लागतात, प्रिया तू ते काम करशील का, सँडीला सोबत मला खूप बोलायचं आहे आणि महत्त्वाचं, त्यामुळे तू बाहेर गेलीस तरी चालेल. ते प्रिया बोलू लागते, बाबा पण. त्यावेळी रविराज बोलू लागतात, प्रिया, मी तुला बोलवणार आहे, पण मला सँडीशी पर्सनली बोलायचं आहे. तू जाशील ना बाहेर आणि जाताना दरवाजा लावून घे. ते प्रिया मात्र खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी ती हो असं बोलते आणि बाहेर जात असते. तर सँडीलाही काय करावं हेच सुचत नाही, पण प्रिया नाईलाजास्तव निघून जाते. तर सँडी हा तिथेच उभा असतो. तवी रविराज सर हे कपाटाजवळ जातात आणि सँडीला पाहतात, तर सँडी हा मेसेज करत असतो. तवी रविराज सर सँडीला बोलू लागतात, अरे सँडी, प्रियाला काय मेसेज करायचा आहे? तू माझ्याशी बोलायला आलायस ना? आणि प्रिया होतीच की, तिलाही माहिती आहे तू माझ्याशी बोलायला आलायस. मग तू मोबाईल ठेव बघू आणि माझ्याशी बोलण्यासाठी इथे बस. तवी सँडी हा नाईलाजास्तव तिथे बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली ही मानसी आणि अर्जुनला कॉफी देऊन निघणारच. इतक्यातच अर्जुन हा मानसीला विचारत असतो, मानसी, तो तुझा प्लॉट कुठे आहे सांग बघू. तरी मानसी बोलू लागते, अर्जुन, आपण एक दिवसाच्या नाईट ट्रिपसाठी गेलो होतो ना, तिथेच आहे. तवी अर्जुन त्या सगळ्या जुन्या आठवणी बोलू लागतो. त्यावेळी तो बोलू लागतो, तुला आठवतंय का त्या रात्री लाईट गेली होती आणि आपण दोघंच तिथं होतो? हे ऐकून सायलीला अजून राग येतो. त्यावेळी सायलीही त्यांच्या दोघांच्या मध्ये येऊन बोलण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी त्या दोघांना विचारू लागते, तुम्हाला दोघांना अजून काही देऊ की जेवणाची वेळच झाली आहे, मग जेवणच वाढते ना? त्यावेळी मानसी बोलू लागते, नाही नाही, मी लगेच काही जेवणार नाही आहे, मला हेल्दी आणि लाईट असं हवं आहे. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, तुला हेल्दी आणि लाईट म्हणजे तुझ्या आवडत्या मसाला ओट्स चालतील का? तरी मानसी बोलू लागते, म्हणजे तुझ्या अजूनही लक्षात आहे का माझ्या आवडीनिवडी? त्यावेळी तो बोलू लागतो, हो गं मानसी, तुझ्या आवडीनिवडी माझ्या लक्षात नाही राहतील असं होणार आहे का? अगं तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. हे ऐकून सायलीला अजून राग येतो. त्यावेळी सायली बोलू लागते की काय चाललं आहे ह्यांचं, ह्यांच्या गप्पा काही संपतच नाहीत आणि एवढी मैत्री आहे का? त्यावेळी सायली ही मोठ्यानेच मन्या असा आवाज देते. त्यावेळी अर्जुन हा सायलीजवळ पाहतच बसतो. त्यावेळी मानसीला ती बोलू लागते, मन्या हे तुमचं पाळण्यातलं वगैरे नाव आहे का? त्यावेळी मानसीला आश्चर्य वाटतं आणि ती सायलीजवळ पाहू लागते. त्यावेळी अर्जुनही सायलीजवळ पाहत असतो. त्यावेळी सायली बोलते, नाही म्हणजे तुमच्या आत्याने वगैरे कानात कुरूळ असं करून तुमचं नाव मन्या असं ठेवलं आहे का? ते ऐकताच मानसीला हसायला येतं. त्यावेळी अर्जुनही खूप हसू लागतो. त्यावेळी ती बोलू लागते, नाही अगं माझं नाव मानसी आहे. त्यावेळी मानसी बोलू लागते, माझं नाव मानसी आहे आणि सर्वजण मला मानसीच बोलतात. त्यावेळी सायली बोलते, मग तुम्हाला मन्या वगैरे अशी हाक का मारतात हे, आणि तुमचं मानसीचं नाव किती छान आहे ना? त्यावेळी अर्जुनला पाहून मानसी बोलू लागते, नाही नाही, मानसीपेक्षा मन्या नाव माझ्यासाठी खूप खास आहे, कारण ते मला जिजूने ठेवलं आहे आणि जिजू माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तरी अर्जुन बोलू लागतो, हो ना, माझ्या एका टी शर्टवर मांजरीचा फोटो होता आणि त्या क्यूट मांजरीसारखी तू क्यूट दिसत होतीस आणि म्हणूनच मी तुझं नाव मन्या असं ठेवलं. हे पाहून सायलीला अजून धक्का बसतो. तर सायली त्या दोघांजवळ रागाने पाहू लागते. तर सायली बोलू लागते, ह्यांचं काय चाललं आहे, खरंच यांची घट्ट मैत्री आहे का? मात्र त्या दोघांची मैत्री पाहून सायलीला खूप राग येत असतो. तर अर्जुना आवडीनेच मन्याचे गाल ओढत असतो. ते पाहून अजून सायलीची चीड होते. सायली त्या दोघांजवळ रागाने पाहू लागते. तर अर्जुन हा सायलीला बोलू लागतो, तुम्ही इथे का उभे आहात, जा ना.
तर सायली ही रागाने तिथून निघून जाते. तर अर्जुन बोलू लागतो, चल आता खूप झाल्या गप्पा, आता दोघांना आपल्याला केसबद्दल बोलावंच लागेल. तर दोघंही केस संदर्भात बोलत असतात. सायली मात्र तिथून रागाने निघून जाते. मानसी ही अर्जुनला विचारते, अरे अर्जुन, मी तुला मगापासून विचारणार होते पण विचारायचंच राहून गेलं, ही मुलगी कोण आहे? तवी सायली असं अर्जुन बोलू लागतो. तवी ती विचारते, सायली म्हणजे कोण आहे नक्की? तवी अर्जुन बोलतो, माझी बायको. ते ऐकून मानसीला धक्काच बसतो. मानसी बोलू लागते, म्हणजे तू मला सांगितलंही नाही तुझं लग्न झालं आहे? तवी अर्जुन बोलतो, नाही गं, राहून गेलं. त्यावेळी ती बोलते, अरे ओळख तरी करून द्यायची ना. त्यावेळी अर्जुन बोलतो, तुला माहिती आहे ना मला या फॉर्मॅलिटीज वगैरे जमत नाहीत. त्यावेळी मानसी बोलू लागते, ओके, पण मला सांग, तू अशा हॉट मुलींजवळ पाहायचास आणि माझ्यासारख्या हॉट मुलींजवळ पाहणारा मुलगा अशी साधी सिंपल बायको कशी काय करू शकतो? तवी अर्जुन बोलतो, अगं मानसी, तू काय हे विचारतेस? ते मानसी बोलते, खरं तेच विचारते, तू एवढी सिंपल आणि साधी बायको कशी काय करू शकतोस आणि तू शोधली आहेस का? तवी अर्जुन काहीच उत्तर देत नाही. हे ऐकून मात्र सायलीला खूप रडायला येत असतं. त्यावेळी ती रडतच त्या दोघांजवळ पाहत असते. त्यानंतर तिला भास होतो की त्या दोघांचं लग्न लागतंय. त्यावेळी घरातले सर्वजण मानसी आणि अर्जुनचं लग्न लावून देतात हे तिला आठवू लागतं. त्यावेळी अर्जुन खूप खुश असतो आणि मानसीही. दोघंही एकामेकाच्या गळ्यात वरमाला घालतात आणि अर्जुनच्या मिठीत मानसी आहे हे पाहून सायलीला खूप रडायला येत असतं. त्यावेळी सायलीही घरातून बाहेर निघत असते. त्यावेळी अर्जुन तिला आवाज देतो, मी सायली मधुकर. त्यावेळी सायली मागे येऊन पाहते. त्यावेळी अर्जुन आणि मानसी तिला बोलतात, मी सायली मधुकर, जेवल्याशिवाय जायचं नाही या. ते सगळं आठवून सायली मागे पाहते तर तिथे कोणच नसतं. तर सायली पुन्हा एकदा त्यांच्या स्टडी रूममध्ये डोकावून पाहते तर ती दोघंही स्टडी करत असतात. मात्र सायलीला हा झालेला एक भास असतो. त्यावेळी सायली खूप रडत असते. तितक्यातच कल्पनाताई आवाज देतात आणि बोलतात, सायली जरा इकडे येतेस का? तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज किल्लेदार हे सँडीला बोलत असतात, सँडी आता माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे, तुझं तन्वीवर किती प्रेम आहे? त्यावेळी तो बोलू लागतो, खूप प्रेम आहे. त्यावेळी रविराज किल्लेदार बोलतात, खूप छान, आता मला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दे की यापेक्षा जास्त प्रेम आहे का तुझं तन्वीवर? त्यावेळी त्यांनी त्याच्यासमोर पैसे टाकलेले असतात. त्यावेळी सँडी त्या पैशांजवळ पाहतच बसतो. त्यावेळी सँडीला काहीच उत्तर देता येत नाही. त्यावेळी ते बोलू लागतात, तुझं जर या पैशांपेक्षा माझ्या तन्वीवर जास्त प्रेम असेल तर खरंच मला आनंदच आहे, पण एक लक्षात ठेव, तुझं जर तिच्यावर अजिबातच प्रेम नसेल तर तुझे पैसे हे सगळे आहेत आणि जर तिच्यावर प्रेम असेल तर यातला एकही रुपया तुला मिळणार नाही. त्यावेळी सँडी हा मनाशीच विचार करू लागतो आणि बोलतो, एवढे पैसे तर मला प्रिया देणारच नाही. सँडी उत्तर देत नाही म्हणून रविराज किल्लेदार ते पैसे उचलायला जाणार. तितक्यातच सँडी ते पैसे घेतो आणि बोलू लागतो, अहो असं कसं होईल, समोर लक्ष्मी आली आहे आणि घेतली नाही असं होऊ शकतं का? नाही ना, अहो लक्ष्मीला कधी लाथाडायचं नसतं. म्हणून तो पैसे हातात घेतो. त्यावेळी रविराज किल्लेदार बोलू लागतात, मला हे अगोदरच लक्षात आलं होतं, त्यामुळे आता हे पैसे घ्यायचे आणि माझ्या तन्वीच्या आयुष्यातून निघून जायचं, पुन्हा इथे यायचं नाही. तर दुसरीकडे प्रियाही सँडीला फोन करण्याचा प्रयत्न करते, मात्र सँडी काही फोन उचलत नाही. त्यावेळी ती चिडचिड करत बोलू लागते, आता हा सँडी गेलाय तरी कुठे, मी एवढे फोन करते तरी त्याला उचलता येत नाही का, असं म्हणून ती फोन फेकून देते. तितक्यातच रविराज किल्लेदार तिथे येतात आणि बोलू लागतात, बाळा तन्वी, एक लक्षात ठेव, तो सँडी फक्त पैशावर तुझ्या प्रेम करत होता, तुझ्या बापाच्या पैशावर, तुझ्यावर त्याचं अजिबात प्रेम नव्हतं आणि तो पैसे घेऊन इथून निघून गेला आहे. त्यावेळी तन्वीला धक्काच बसतो. त्यावेळी ती पाहतच बसते. त्यावेळी रविराज किल्लेदारांना विचारते, तुमचे पैसे घेऊन तो निघून गेला? त्यावेळी तिला धक्का बसलेला असतो. त्यावेळी रविराज किल्लेदार बोलतात, हो बाळा, माझे पैसे घेऊन तो निघून गेला आहे. त्याच्यासमोर मी एवढा पैसा ठेवला की त्या पैशाच्या लालसेपोटी त्याच्यावरचं तुझ्यावर प्रेम असलेलं मला समजलं. खरं बघायला गेलं तर तुझ्यावर त्याचं काडी मात्रही प्रेम नाही आणि म्हणूनच तो निघून गेला. प्रिया ही मुद्दाम रडण्याचं नाटक करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली ही मसाला ओट्स बनवते आणि अर्जुन आणि मानसीसाठी घेऊन जाते. त्यावेळी ती मसाला ओट्स घेऊन जाते त्यावेळीसुद्धा त्या दोघांच्या गप्पा चालू असतात. ते पाहून सायलीला खूप राग येतो. त्यावेळी सायली मनाशीच बोलू लागते, हे घ्या तुमच्या स्पेशल मसाला ओट्स. त्यावेळी सायलीला अर्जुन बोलू लागतो, आता सगळ्यांना सांगून ठेवा की कोणी आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही. हे ऐकून सायलीला खूप वाईट वाटू लागतं. तर पुढील भागात पाहायला मिळतं, अर्जुन हा सायलीजवळ कॉफी मागत असतो. त्यावेळी सायली बोलते, ही काय कॉफी तयारच आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, द्या ना मग. त्यावेळी सायली बोलते, नाही, मला नाही जमणार, कारण माझी उंची कमी आहे ना, मग माझा हात नाही पोचणार, तुम्हीच येऊन घेऊन जा. हे ऐकून कल्पनाताई सायलीजवळ पाहतच बसतात. तर अर्जुनलाही आश्चर्य वाटतं की सायली असं कसं बोलू शकते, म्हणून तो सायलीजवळ पाहत असतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.